नमस्कार बालमित्रांनो, कसे चालले शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी? आपण माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून रोज एक सराव चाचणी सोडवत असतो. तर आपण आज शब्दसमूहाबद्दल एक शब्द या घटकावर आधारित असणारी तीस गुणांची चाचणी सोडवणार आहोत. याच्यामध्ये पंधरा प्रश्न असतील, म्हणजेच प्रत्येकी प्रश्न हा दोन गुणांचा असेल. ठीक आहे, तर चला आपण आता चाचणी सोडवण्यास सुरुवात करूया. बघा, प्रश्न एक ते तीनसाठी सूचना आहे. प्रश्न एक ते तीनसाठी शब्दासाठी योग्य अर्थ असलेल्या शब्दसमूहाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न एक, दैनिक. पर्याय एक, एक वर्षाने प्रसिद्ध होणारे. पर्याय दोन, ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे. पर्याय तीन, प्रत्येक दिवशी प्रसिद्ध होणारे. आणि पर्याय चार, प्रत्येक महिन्याने प्रसिद्ध होणारे. सांगा याचा अचूक उत्तर काय येईल? तर याचं अचूक उत्तर काढलंय कोणी? याचं अचूक उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, प्रत्येक दिवशी प्रसिद्ध होणारे. मी तीन या ठिकाणी टिक मार्क केलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, भूचर. पर्याय एक, पाण्यात राहणारे. पर्याय दोन, जमिनीवर राहणारे. पर्याय तीन, हवेत राहणारे. आणि पर्याय चार, जंगलात राहणारे. सांगा याचं अचूक उत्तर. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन, जमिनीवर राहणारे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, त्यांना आता चार गुण मिळाले आत्तापर्यंत. त्यानंतर प्रश्न तिसरा, दरवेशी. तर बघा, पर्याय एक, उंटाला हाकणारा. पर्याय दोन, हत्ती चालवणारा. पर्याय तीन, अस्वलांचा खेळ करणारा. आणि पर्याय चार, माकडांचा खेळ करणारा. सांगा याचं अचूक उत्तर. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन, अस्वलांचा खेळ करणारा. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर बघा, सहसंबंध ओळखून पर्याय निवडा. कविता करणारा कवी, तर गायन करणारा काय रे? सांगा बर याचं काय येईल अचूक उत्तर? पर्याय एक गीत, पर्याय दोन नर्तक, पर्याय तीन वादक का पर्याय चार गायक. सांगा याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक चार गायक. ज्यांचं अचूक उत्तर आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर बघा, दिलेल्या प्रश्न पाचवा आहे, दिलेल्या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. व्याख्यान देणारा. पर्याय एक श्रोता, पर्याय दोन प्रेक्षक, पर्याय तीन संशोधक आणि पर्याय चार व्याख्याता. व्याख्यान देणारा यासाठीचा आपल्याला पर्याय शोधायचा होता. सांगा काय याचा अचूक पर्याय? याचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक चार व्याख्याता.
त्यानंतर प्रश्न सहावा बघा, काय आहे प्रश्न सहावा? मोजता येणार नाही असे. आता हे एकेरी अवतरण चिन्हात आहे, यासाठी योग्य समूहदर्शक शब्दाचा योग्य पर्याय निवडा. बघा, मोजता येणार नाही असे काय असतं? बघा, पर्याय एक अगणित, पर्याय दोन अपरिचित, पर्याय तीन अनपेक्षित आणि पर्याय चार अजिंक्य. चला सांगा याचा अचूक उत्तर. तर याचा अचूक उत्तर आहे पर्याय एक अगणित. ज्यांचं हे अचूक उत्तर आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर बघा प्रश्न सात ते आठ, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द पर्यायातून शोधून लिहा. बघा प्रश्न सातवा, जमिनीचे दान आणि पर्याय दिलाय गोदान, पर्याय दोन भूदान, पर्याय तीन वतन आणि पर्याय चार दानशूर. सांगा बर याचा अचूक उत्तर काय? जमिनीचे दान. तर याचा अचूक उत्तर येतंय पर्याय दोन भूदान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर बघा प्रश्न आठवा, काय प्रश्न आठवा आहे बघा, लोकांचे नेतृत्व करणारा. सांगा बर लोकांचे नेतृत्व करणारा. पर्याय एक या ठिकाणी दिला आपल्याला लोकमान्य, पर्याय दोन समाजसेवक, पर्याय तीन लोकनायक आणि पर्याय चार लोकप्रिय. तर याचं अचूक उत्तर येत आहे पर्याय तीन लोकनायक. यांचं हे अचूक उत्तर आलंय, त्यांचं अभिनंदन. त्यानंतर बघा प्रश्न नववा, अजय पायात जोडे न घालता धावला. पायात जोडे न घालता या ठिकाणी हा शब्द या हे शब्द अधोरेखित करण्यात आले आहेत. अधोरेखित शब्दासाठी एक शब्द निवडा. पर्याय एक पादचारी, पर्याय दोन अणवाणी, पर्याय तीन धावपटू आणि पर्याय चार भुयार. तर सांगा बर पायात न जोडे घालता काय येईल यासाठी अचूक शब्द? तर यासाठी येणार आहे अणवाणी आणि हा आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बघा प्रश्न दहावा, पुढे दिलेल्या शब्दसमूहासाठी अचूक शब्द ओळखा. आणि काय दिला शब्द आपल्याला? विमान चालवणारा. आणि पर्याय एक ड्रायव्हर, पर्याय दोन चालक, पर्याय तीन वैमानिक आणि पर्याय चार वाहक. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वैमानिक. ज्यांचं उत्तर बरोबर आलंय त्यांचं अभिनंदन. बघा बाळांनो, आपण आतापर्यंत दहा प्रश्न सोडवलेत आणि ज्यांचे दहापैकी दहा बरोबर आलेत त्यांना वीस गुण मिळालेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न अकरावा, काय प्रश्न अकरावा?
खालीलपैकी शब्दसमूह व त्यासाठी आलेला एक शब्द यांची कोणती जोडी चुकीची आहे? आता आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. हां, बघा, पर्याय एक प्रेरणा देणारा प्रेरक, पर्याय दोन लोकांचा आवडता लोकप्रिय, पर्याय तीन भाषण करणारा वक्ता आणि पर्याय चार कविता करणारा लेखक. सांगा कोणतं कोणती चुकीची जोडी म्हणजे ते आपलं अचूक अचूक उत्तर असेल तर ते असणार आहे पर्याय चार कविता करणारा लेखक. हां, नंतर बघा प्रश्न बारावा. काय प्रश्न बारावा? अधोरेखित शब्दासाठी एक शब्द निवडा. राहुल आणि एकेरी उत्तर, सॉरी या ठिकाणी कॉमा आहे. चारही रस्ते एकत्र मिळतात तेथे थांब. आणि बघा चारही रस्ते एकत्र मिळतात या ठिकाणी याला अंडरलाईन करण्यात आलेली आहे. आणि पर्याय या ठिकाणी दिला आहे एक तिटा, पर्याय दोन चौक, पर्याय तीन नाका आणि पर्याय चार मळा. तर याचा अचूक उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन चौक. त्यानंतर बघा प्रश्न तेरावा, शब्दसमूह नसलेला पर्याय ओळखा. शब्दसमूह नसलेला पर्याय ओळखायचा आहे. पर्याय एक कुरंगनयना, पर्याय दोन मीनाक्षी, पर्याय तीन मृणाली आणि पर्याय चार स्वार्थी. तर याचं अचूक उत्तर येणार आहे स्वार्थी, कारण हे जे आहेत ते शब्दसमूहाबद्दल एक शब्द असणारे शब्द आहेत, परंतु स्वार्थी हा शब्द या ठिकाणी वेगळा आहे, तो समूहामध्ये बसत नाही, म्हणून आपलं अचूक उत्तर झालं. त्यानंतर प्रश्न चौथा चौदावा बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. बघा एक हुशार, दोन साक्षर, तीन निरक्षर आणि चार अनुयायी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हुशार. आणि त्यानंतर प्रश्न पंधरावा, दुसऱ्यावर उपकार करणारा यासाठी शब्दसमूहाचा योग्य पर्याय ओळखा. पर्याय एक उपकारी, पर्याय दोन परोपकारी, पर्याय तीन कृतज्ञ आणि पर्याय चार कृतघ्न. तर याचं अचूक उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक उपकारी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे एक ते पंधरा प्रश्न या ठिकाणी सोडवलेले आहेत आणि ज्यांना ज्यांचे पंधरापैकी पंधरा प्रश्नांची उत्तरं अचूक आलेत त्यांना तीसपैकी तीस गुण मिळालेले आहेत. आणि या ठिकाणी जरी मी या पर्यायाला टिकमार्क करत असलो तरी मेन परीक्षेमध्ये तुम्हाला जी उत्तरपत्रिका असते त्या उत्तरपत्रिकेवरील वर्तुळ अचूक पर्यायाचं वर्तुळ रंगवायचं रंगवायचे असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा. पुस्तकाच्या माध्यमातून व व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा सराव अधिकाधिक होणार आहे आणि येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तुम्हाला अधिकाधिक गुण मिळणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओला.